सप्तशृंगी किचनमध्ये बनवणार आहोत मुळ्याचा ठेचा. त्यासाठी कोथिंबीर, पुदिना, कमी तिखट हिरवी मिरची, जिरं जास्त प्रमाणात घ्यायचं, लसूण, मीठ आणि चवीप्रमाणे हिंग. ह्या पद्धतीने आपण आता कढईत मुळा टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यातलं सर्व पाणी कमी होईपर्यंत तो परतायचा आहे. आपला मुळा आता भाजत आलेला आहे, त्याच्यातला रस जरा कमी होत आलेला आहे. त्यात आपण हे सर्व वस्तू टाकून घेऊ. मीठ आपण शेवटी टाकू. या पद्धतीने सर्व वस्तू भाजून घ्यायच्या. आपल्या मुळ्याचा ठेचा भाजून झाला आहे. आता मिक्सरमध्ये त्याला का मुळ्याचा ठेचा तयार झाला आहे. आता त्याला मिक्सर कमी जास्त करून वाटून घेऊ. आता याच्यात थोडं आवडीप्रमाणे पुदिना, कोथिंबीर टाकून घेऊ. मुळ्याचा ठेचा तयार करताना मिक्सरमध्ये वाटताना तेव्हाच मीठ टाकायचं. आपला मुळ्याचा ठेचा तेल न वापरता तयार झालेला आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.